नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं काळ्या मसाल्यातलं अंड्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा सुक्कं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीचा अर्धा भाग आहे असं थोड्याशा तेलावर असं भाजून घेतलेलं आहे. फ्राय नाही केलेलं, थोडंसं तेल टाकले आणि भाजून घेतले. तसंच कांदा पण भाजून घेतलेला आहे. तर ही अर्ध्या वाटीचा अर्धा भाग आहे. मीडियम आकाराचे दोन कांदे आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच आलं घेतलं आहे ते पण हलकं भाजून घेतलेलं आहे, एक गड्डी लसूण घेतला आहे, एक हिरवी मिरची मी भाजून घेतलेली अशी बघा देठ काढून काढून टाकायची, आणि एक टोमॅटो हलकंसं भाजलेलं आहे, जास्त भाजलेलं नाही, त्या गरम तव्यात फक्त उलथं पालथं केलेलं आहे. ही एवढा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे बिना पाण्याचाच. मसाला बघा मी वाटून घेतलेला आहे, पाण्याचा वापर केला नाही, कारण टोमॅटोमुळे काय होतं थोडंसं पाणी सुटतं. कढई ठेवली बघा गरम करायला, कढई चांगली गरम झालेली आहे, गॅस आहे मीडियम. आपण हे तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाका, मी एक पळी टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल कडक गरम झालेलं आहे. दोन तेजपत्ते टाकलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा जिरं पण टाकू शकता. त्याच्यामध्ये हे वाटण मी सगळं टाकून घेणार आहे. वाटण बघा मी सगळं टाकून घेतलेलं आहे. गॅस आहे मीडियम. त्याला काय करणार आहे, दोन मिनटं चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा दोन मिनटं मी परतून घेतलेलं आहे. असं तेल सुटस्तोवर परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी हळद, घरची हळद आहे बघा आपली, खूप कलर येतो त्याला. हळदीच्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. त्यात टाकणार एक चमचा गरम मसाला, ह्याची रेसिपी पण अपलोड केलेली आहे. हलवत राहायचं थोडंसं मसाले टाकल्यानंतर, कारण गॅस आहे मीडियम, बारीक करून जर ठेवलं तरी पण तुम्ही चालू शकते. जिरे धने पावडर मी टाकणार आहे दोन चमचे, ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आता हा काळा मसाला टाकणार आहे बघा एक चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. खूप जणांच्या कमेंट होत्या की काळ्या मसाल्यामध्ये अंड्याचं कालवण दाखवा. तर आता हे काय करते, पहिले एक मिनिट चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस आहे मीडियमच. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, हलवून घेऊया. झटपट असं मी रेसिपी दाखवते. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती पण सांगा कमेंट करून. आता ह्याच्यामध्ये मी कोमट पाणी टाकणार आहे. तर पहिले एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. पहिले हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि परत एक ग्लास मी पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकलं होतं, ज्यात आपण वाटण करून घेतलं होतं. एकूण दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. अशा आकाराचा ग्लास आहे बघा. आता ह्याला चांगलं उकळून घेऊया आपण. कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे, एक दोन ते तीन मिनटं झालं उकळलेलं आहे. त्याच्यात आता आपण अंडी सोडून घेऊया. आता अंडीला बघा असे सगळ्या साईडून मी चीर पाडून घेतलेली आहे. तुम्हाला जर थोड्याशा तेलावर परतून घ्यायचं असलं तर परतून घेऊ शकता तुम्ही. काय करायचं, चीर पाडायची, थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये मीठ मिरची पावडर थोडीशी टाकायची आणि चांगलं परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं म्हणजे ह्यांना चांगलं. आणि असं केलं तरी पण चालू शकते बघा. आता ह्याच्यामध्ये मी आठ अंडी टाकून घेतलेले आहेत. अंड्याच्या रेसिपी तर खूप साऱ्या मी अपलोड केलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं.
तुम्ही अशा पद्धतीनं पण एकदा करून बघा. आता ह्याला काय करते, एक बारीक गॅस केलेला एक पाच ते सात मिनिट चांगलं उकळून घेते, म्हणजे ह्याची चव छान येते. कालवण बघा पाच ते सात मिनिट चांगलं मी ही शिजवून घेतलेलं आहे. चांगलं जेवढं उकळता येईल का नाही तेवढं उकळून घ्यायचं. बघा किती मस्त असं झालेलं आहे अशा पद्धतीमध्ये आणि एवढं घट्ट झालेलं आहे. अजून जर तुम्हाला पातळ पाहिजे तर अजून तुम्ही पातळ पण करू शकता. मस्त असं आपण देशी अंड्याचं पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे, एक नंबर होतं बघा, करून बघा अशा पद्धतीने एकदम झटपट असं. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.